ज्ञानाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाने, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने पावन झालेली अशी ही पुण्यभूमी म्हणजेच आपली महाराष्ट्रभूमी. तर आजच्या या विशेष सोहळ्याला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी वेदिका जितेंद्र तलवारे, Shri Shivaji Highschool नेर, इयत्ता 9वीतील विद्यार्थिनी पुन्हा एकदा आपल्यासमोर हजर आहे एका महत्त्वाच्या विषयावर, म्हणजेच डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवनचरित्रांबद्दल तसेच कार्यांबद्दल माहिती सांगण्यासाठी. प्रथमतः डॉक्टर पंजाबराव देशमुख हे पहिले कृषी मंत्री व शिक्षण मंत्री देखील होते. आता कृषी मंत्री म्हटल्याबरोबर डोक्यात एकच विचार येतो, तो म्हणजे शेतकऱ्याचा. तर चला जाणून घेऊया काय केले पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी. पहिले तर भारत जेव्हा स्वातंत्र्य झालेला होता त्या काळी ब्रिटिश लोक होते, तेव्हा शेतकऱ्यांना कर भरावा लागायचा. पीक झालं किंवा नाहीही झालं तरी शेतकऱ्यांना कर भरावाच लागायचा. पण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी ही व्याख्या बदलून टाकली. पहिले शेतकऱ्याला गरिबीमध्ये झुंजणारा व्यक्ती म्हटलं जात होतं, कर्जात डुबणारा व्यक्ती म्हटलं जात होतं, फाटके फुटके कपडे घालणारा व्यक्ती म्हटलं जात होतं. पण पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्याला जो दर्जा दिला आहे तो खूपच वेगळा. आता शेतकऱ्याला मातीमध्ये धान्य पिकवणारा व्यक्ती म्हटला जातो, जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, अन्नदाता म्हणून ओळखला जातो. माझे बाबा शेतकरी आहे हे मी आज गर्वाने सांगू शकते, ते फक्त पंजाबराव देशमुख यांच्यामुळे. पहिले शेतकऱ्याला लुबाडल्या जात होतं, त्यावेळेस एवढं नव्हतं, शेतकऱ्याला लुबाडल्या जात होतं, गरीब म्हणून असं भेंगाडत पाळल्या जात होतं, त्याची चेष्टा केली जात होती. पण आता पंजाबराव देशमुख यांच्यामुळे समाजामध्ये जो दर्जा दिला आहे शेतकऱ्याचा तो खूपच आगळा वेगळा आहे. माझ्या घरचे लोक शेती करतात हे मी आज गर्वाने सांगू शकते. माझे बाबा शेती करू शकतात, माझ्या बाबांना नवीन नवीन योजना मिळतात, ते फक्त आणि फक्त पंजाबराव देशमुख यांच्यामुळे. यांचंच हे कार्य आहे, यांच्या कार्याला माझं शतशः नमन आहे. मी खूप खूप अभिवादन करते. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, परंतु भाऊसाहेबांचा जन्म त्या पीडित शेतकऱ्याला न्याय देऊन गेला. परंतु भाऊसाहेबांचा जन्म त्या पीडित शेतकऱ्याला न्याय देऊन गेला. मरणाच्या दारात होते त्यांचे जीवन, तो माणूस होऊन गेला. मरणाच्या दारात होते त्यांचे जीवन, तो माणूस होऊन गेला. आत्महत्येचा विचार करणाऱ्या शेतकऱ्याला जगण्याची नवी आशा देऊन गेला, जगण्याची नवी आशा देऊन गेला. असा माणूस आमच्या विदर्भात होऊन गेला, आमच्या विदर्भात होऊन गेला. डॉक्टर पंजाबराव वाक्य भाऊसाहेब देशमुख यांच्या स्मृतीस प्रथमतः अभिवादन करते. धन्यवाद.